नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. It's all about books या माझ्या बुकट्यूब चॅनलच्या ब्रँड न्यू एपिसोडमध्ये मी नंदिनी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज जे पुस्तक घेऊन मी तुमच्या भेटीला आलेली आहे ते आहे the alchemist आणि हे पुस्तक लिहिलेलं आहे paulo coelho यांनी आणि या पुस्तकाचा मराठी अनुवाद केलेला आहे डॉक्टर शुचिता नांदापूरकर फडके यांनी. paulo coelho यांचा जन्म ब्राझीलमधील रिओ दो जानेरो येथे सन 1947 साली झाला. आजवर 84 भाषातून अनुवादित झालेल्या त्यांच्या या पुस्तकाच्या 32 करोडहून अधिक प्रती 170 पेक्षा अधिक देशात विकल्या गेल्या आहेत. 2007 साली युनायटेड नेशनकडून त्यांना शांतिदूत म्हणून घोषित करण्यात आले. हे पुस्तक सेल्फ हेल्प या कॅटेगरीमध्ये येत नाही, तर ती आहे एक कादंबरी. पण यातले लेखन हे इतके गहन आणि उत्कट झालेलं आहे की प्रत्येकजण याच्यातून काही ना काहीतरी शिकतोच आणि म्हणूनच आपण या पुस्तकाशी रिलेट करतो. paulo coelho यांनी 11 Minute, Veronica Decides to Stand, Brida ही पुस्तकं लिहिली आहे. सँटियागो नावाच्या एका मेंढपाळाची ही कथा. स्पेनमधल्या त्याच्या जन्मभूमीपासून इजिप्तच्या वाळवंटापर्यंत त्याचा हा प्रवास म्हणजे हे पुस्तक. खरं सांगायचं झालं तर पॉलोने आपली दुखणारी नस पकडली आहे. ते म्हणजे एकतर आपण आपलं ध्येय किंवा आपल्या लक्ष्यापर्यंत न पोहोचणं किंवा ध्येयापर्यंत पोहोचण्याची हिंमत नसणं. आणि या पुस्तकाने माझा जीवनाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे त्याच्यावर फार मोठा प्रभाव टाकला आहे. पुस्तकातून मी जे धडे शिकले तेच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. या पुस्तकातील कहाणीचा सेंट्रल पार्ट एका मेंढपाळाभोवती फिरतो, जो आपल्या करंट सिच्युएशनशी हार न मानता सतत पुढे जाण्याचा, परिस्थितीवर मात करण्याचा प्रयत्न करतो. एकदा असंच मेंढ्या चारताना तो विचार करतो की चला ह्या भागातून पलीकडच्या भागात जाऊन बघूया की तिकडे काय आहे. तो आपल्या भागातील लोकांना त्याबद्दल विचारायला सुरू करतो. तेव्हा त्याला कळतं की वाळवंटात पिरॅमिडजवळ एक खजिना लपलेला आहे. तेव्हा तो हिंमत करून जीवनातील सर्व बंधनं झुगारून प्रवासाला सुरुवात करतो आणि या अवघड वळणावर या वाळवंटात त्याची ओळख एका सुंदर मुलीशी होते. त्याला वाटतं की ही मुलगी म्हणजेच माझं खरं प्रेम आहे. पण पुढे त्याला अनेक चॅलेंजेस येतात, त्यामुळे त्यांचा संपर्क आणि तिची साथ सुटते. पण तरीही तो पिरॅमिडकडे खजिन्याच्या शोधात चालत राहतो. तर त्याला तो खजिना मिळतो का? त्याचं प्रेम त्याला परत मिळतं का? आणि कहाणी याच गोष्टीभोवती फिरत राहते. पण महत्त्वाचं आणि पॉवरफुल गोष्ट म्हणजे हे पुस्तक तुम्हाला महत्त्वाचे लेसन्स देतं आणि ते काय आहेत हेच मी तुम्हाला सांगणार आहे. जे मला जास्त पॉवरफुल वाटलं ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पहिला धडा म्हणजे तुम्हाला काय हवं आहे, what you want. आयुष्याचा प्रवास तुम्ही जन्माला येता तेव्हा सुरू होत नाही, तर तो तेव्हा सुरू होतो जेव्हा तुम्हाला कळतं आपल्याला आयुष्यात काय हवं आहे. आणि आपल्यातलेच हजारो लाखो लोक तर शेवटपर्यंत हेच आयडेंटिफाय करू शकत नाही आपल्याला नक्की काय हवं आहे आणि म्हणून आयुष्यात आपल्याला काय हवं आहे याची क्लॅरिटी असणं खूप जरुरी आहे. नाहीतर काश मी हे केलं असतं, ते केलं असतं, ही जी रिग्रेटवाली फिलिंग आहे ती आपल्याला फुकट मिळते आणि शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही या फिलिंगचं काही करू शकत नाही. दुसरा लेसन आहे वर्तमान काळात जगा. Live in your present. फ्युचरची चिंता कराल तर एन्झायटी मिळेल आणि पास्टची चिंता कराल तर गिल्ट मिळेल. म्हणून प्रेझेंटमध्ये जगावं. आत्ताचा क्षण आहे तो जगून घ्यावा. आत्ताचा जो क्षण आहे तो जगणं हे फार महत्त्वाचं आहे आणि तेही हा जो क्षण आहे तो पास्ट होण्याआधी. आणि जर तुम्ही तुमच्या प्रेझेंटवर आत्ताच कॉन्शियसली लक्ष नाही दिलं तर हा प्रेझेंट गपचूप तुमचा पास्ट होऊन जाईल आणि तुम्हाला ते कळणार देखील नाही. पण जर प्रत्येक क्षण तुम्ही जगला तर तुमचा प्रत्येक दिवस हा कोणत्या सणापेक्षा कमी नसेल. पास्ट तर परत येऊ शकत नाही, फ्युचरवर आपला कंट्रोल नाही, तरी का मग आपण पास्ट आणि फ्युचरबद्दल इतका विचार करून स्वतःला त्रास करून घेतो? तिसरा धडा आहे निर्णय घेण्याची हिंमत ठेवा. Make the decisions. आपण काय करतो, आपण स्वतः ॲक्शन घेत नाही. मग ते पर्सनल लाईफ असो की प्रोफेशनल लाईफ, आपण दुसऱ्यांचे सल्ले ऐकतो, त्यांचा ऐकतो व करतो. जोपर्यंत आपण स्वतः डिसिजन घेत नाही पर्यंत डिसिजन घेणं येणार कसं? काही डिसिजन्स चुकतील, काही बरोबर असतं. पण जेव्हा आपल्याला समजेल की आपण घेतलेल्या डिसिजनची जबाबदारी ही सर्वस्वी आपली आहे, तेव्हा आपण आपला प्रत्येक डिसिजन जास्त काळजीपूर्वक घेऊ आणि डिसिजन मेकिंग ॲबिलिटी जास्त इम्प्रूव्ह करू. डिसिजन मेकिंग ॲबिलिटी इम्प्रूव्ह करणं ही आपल्या प्रत्येकाची गरज आहे. निर्णय घेण्याची वेळ आली तर आयुष्यात मिळणाऱ्या संधी ओळखण्यासाठी आपण तयार असलं पाहिजे. समजा एखादी अमेझिंग ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला आली आणि आपल्याला कळलंच नाही की काय करायचं आहे, तेव्हा किती अनफॉर्च्युनेट मिस असेल तो. मग डिसिजन चूक असो की बरोबर, तो स्वतः घेण्याची सवय करा. चुकला निर्णय तर अनुभव मिळेल आणि बरोबर आला तर आत्मविश्वास वाढेल. स्वतःच्या स्वप्नांना स्वतः पूर्ण करा. Follow your dream. हा आहे चौथा लेसन. स्वतःची स्वप्न स्वतः पूर्ण करा आणि ते तुम्ही नाही करणार तर कोण करणार? आयुष्यात प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न नक्कीच असतं. जसं की मला हे अचीव करायचं आहे, पण ते स्वप्न पूर्ण होत नाही. आपण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही ॲक्शनच घेत नाही. अनफॉर्च्युनेटली आपण आपल्या स्वप्नांबद्दल इतकं ओव्हर थिंकिंग करतो आणि तेही निगेटिव्ह. ते स्वप्न आपल्याला पार न करता येणाऱ्या पर्वतासारखं वाटतं आणि आपल्यासाठी ती एक अशक्यप्राय गोष्ट होऊन बसते. ते स्वप्न मग आपण तिथेच सोडून देतो. म्हणून स्वप्न मोठी बघा आणि जोपर्यंत ती पूर्ण होत नाही तोपर्यंत न थकता, न घाबरता, न थांबता त्या स्वप्नांमागे धावत राहा. पाचवा लेसन आहे कृती करा. Take action. जोपर्यंत तुम्ही ॲक्शन घेणार नाही तोपर्यंत तुमचं काम होणार नाही. समजा तुम्हाला एखादं बुक लिहायचं आहे आणि तुम्ही फक्त व्हिडिओ पाहिला, त्याच्यावर रिसर्च केला नाही, कॉन्टेंट रायटिंगवर काही मेहनत घेतली नाही आणि झालं पुस्तक पूर्ण, असं तर होत नाही ना. आणि म्हणून तुम्हाला जर खरंच काही अचीव करायचं असेल तर त्यावर तुम्हाला ॲक्शन घ्यावीच लागणार. आणि म्हणून तुम्हाला जे काम करायचं आहे ते डोक्यात न करता फिजिकली करायला सुरू करा. जोपर्यंत तुम्ही ॲक्शन घेणार नाही तोपर्यंत तुमचं काम होणार नाही. उदाहरणार्थ तुम्हाला एखादी स्कॉलरशिप मिळवायची आहे, तर घरी बसून फक्त त्या स्कॉलरशिपबद्दल विचार करून तर ती स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार नाही. पण रोज जर तुम्ही खूप मेहनत केली, येणाऱ्या परीक्षेची स्मार्टली तयारी केली तर तुम्हाला सक्सेस नक्कीच मिळेल, तुम्ही ती स्कॉलरशिप नक्की मिळवू शकाल. आणि म्हणून टेक ॲक्शन. आणि सहावा धडा आहे लर्न the universal language. आणि ती कोणती, अशी कोणती भाषा आहे की जी जगात सेम आहे, आणि ती आहे बॉडी लँग्वेज. मला असं वाटतं की बॉडी लँग्वेज ही एक अशी पॉवर आहे की ज्यामुळे आपल्याला समोरच्याला समजून घेण्यात व आपली बाजू समोरच्याला समजावून सांगण्यात मदत करते. बॉडी लँग्वेज तुम्हाला बिझनेसमध्येच नाही तर फॅमिली लाईफमध्ये सुद्धा मदत करू शकते. म्हणून बॉडी लँग्वेजबद्दल जितकं जास्त शिकू शकाल तितकं जास्त शिका. तुमच्या मुलांची स्वप्न पूर्ण करण्यास मदत करा. आपल्या मुलांची जी स्वप्न आहेत त्यांना पूर्ण करण्यासाठी त्यांना सपोर्ट करा, ना की तुमच्या स्वप्नांचा भार त्यांच्या खांद्यावर टाका. फॅमिलीमध्ये एक काका होते, त्यांना इंजिनियर व्हायचं होतं पण ते बनू शकले नाहीत. त्यामुळे त्यांच्या दोन्ही मुलांनी इंजिनियर व्हावं म्हणून ते फोर्स करत राहिले, त्यांच्यावर प्रेशर टाकत राहिले, पण एकदाही त्यांनी त्यांना विचारलं नाही की त्यांना काय व्हायचं आहे, त्यांना काय पाहिजे आहे. त्यामुळे ती मुलं लहान असताना लो कॉन्फिडन्समध्ये फिरत राहिली आणि जेव्हा ती मोठी झाली तेव्हा त्यांच्या वडिलांशी त्यांचं असलेलं कनेक्शन जवळजवळ संपत आलं. म्हणून आपल्या स्वप्नांचा भार आपल्या मुलांवर न टाकता आपल्या मुलांना काय हवं आहे, त्यांची काय स्वप्न आहेत, त्यांना काय करायचं आहे हे समजून घेऊन त्यांना त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सपोर्ट केला पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि मला सगळ्यात आवडलेला आठवा धडा आहे तो म्हणजे इम्पॉसिबलला I am पॉसिबलमध्ये बदलणे. त्या कामाला पूर्ण दुनिया इम्पॉसिबल म्हणते त्या कामाला अवश्य करा व पॉसिबल करून दाखवा. तसं तर प्रत्येक कामाला, इन्व्हेन्शनला, चेंजला दुनिया इम्पॉसिबलच म्हणते. राईट ब्रदर्सनी त्या इम्पॉसिबलला पॉसिबल करून दाखवलं. तर इम्पॉसिबल ही फक्त थिंकिंग नाही, तर ती एक अशी निगेटिव्ह थिंकिंग आहे की स्वतःच्या विचारांकडून नाही तर दुसऱ्यांच्या बोलण्याकडून मिळते. जे पण इन्व्हेन्शन्स, डिस्कवरीज, रिसर्चेस सुरुवातीला लोकांना ते इम्पॉसिबलच वाटत होतं, पण पुढे जाणाऱ्या लोकांनी कधी हार मानली नाही आणि इम्पॉसिबलला त्यांनी पॉसिबल करून दाखवलं. ते हार मानत नाहीत त्यांना उशिरा का होईना पण सक्सेस मिळतच मिळतं. अपयशाला घाबरू नका. नववा लेसन आहे don't be afraid to fail.
डर से मत डरो यार, क्योंकि डर के आगे जीत. तुम्ही तुमची स्वप्न, गोल्स पूर्ण करायला निघालात तर तुम्हाला फेल्युअर नक्कीच मिळेल, पण त्या फेल्युअरला घाबरायची गरज नाही, कारण जिंकण्याचा रस्ता हा अपयशातूनच मिळतो. आणि इतिहास या गोष्टीला साक्ष आहे, ही व्यक्ती यशस्वी झाली आहे, आधी तिला अपयशाची चव चाखावी लागली आहे. आणि शेवटचा लेसन आहे, हिंमत सोडू नका. Don't give up. कोणतीही मुश्किल आली तरी हिंमत सोडू नका, प्रयत्न करणं सोडू नका, आपल्या ड्रीम्सवर फोकस राहा. पर्यंत प्रयत्न करा जोपर्यंत तुमचे ड्रीम्स पूर्ण होत नाही. आपल्या मोटिवेशन लेवलला हाय ठेवा आणि जर डिमोटिवेट झालात तर पुन्हा पॉझिटिव्ह झोनमध्ये येण्याची जबाबदारी तुमची आहे. जेव्हा अपयश येईल तेव्हा डिमोटिवेट व्हाल. तुम्हाला माहीत असलं पाहिजे की परत कसं आपल्या एनर्जी झोनमध्ये जायचं आणि परत पुन्हा पूर्ण जोशाने आणि उत्साहाने काम सुरू करायचं. आणि हे सर्व धडे मी या the alchemist या पुस्तकातून शिकले. हे लेसन तुम्ही तुमच्या आयुष्यात इम्प्लिमेंट केले तर ह्यूज ट्रान्झिशन तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभवू शकता. पाहिलं तर हे पॉईंट सिम्पल आहे, पण जर तुम्ही त्याच्यावर ॲक्शन घेतली तर त्याचे रिझल्ट्स फार मोठे आहेत. हं मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करा. तुमच्या काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तुम्ही मला फेसबुक आणि इन्स्टावर फॉलो करू शकता. आता वेळ झालेली आहे निरोप घेण्याची. पुन्हा आपण भेटणारच आहोत एका नव्या पुस्तकासह, एका नवीन लेखकासह, नवीन पुस्तकाच्या विश्वात जाण्यासाठी. तोपर्यंत sayonara. Keep smiling, keep reading. Bye.